नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटा टॉपिक बघणार आहोत जो पॉसिबली दहा एक मार्काला येऊ शकणारा टॉपिक आहे, जो जनरल स्टडीज मध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो आणि ऑप्शन मध्येही विचारला जातो. तो म्हणजे मूर्तिकला. मूर्तिकला हा विषय जो आहे, लक्षात घ्या, अनेक गोष्टी याच्याशी निगडीत आहेत. मंदिर कला, मूर्तिकला. आज आपण स्पेसिफिकली मूर्तिकला विषय बघणार आहोत, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही घटक आहेत ते तपासू. मूर्तिकलेमध्ये तीन विषय किंवा तीन टॉपिक सर्वात किंवा तीन भाग सर्वात महत्वाचे आहेत. भारतामध्ये मूर्तिकलेचे तीन प्रकार आहेत. आपण इकडे बघाल, गांधार मूर्तिकला आहे, मथुरा मूर्तिकला आहे आणि अमरावती मूर्तिकला आहे. जेव्हा दोन हजार बारा मध्ये सर्वात पहिल्यांदा जेव्हा प्राचीन आणि मध्ययुगीन भारत पूर्व परीक्षेत टाकलं, म्हणजे पॅटर्न बदलला, तेव्हा त्यांचा पहिलाच प्रश्न होता गांधार मूर्तिकला, गांधार मूर्तिकलेशी निगडीत कोण आहे? ते ग्रीक ग्रीक युनानी लोकांनी ती कला इकडे आणलेली आहे. त्याच्याबद्दल म्हणजे पहिलाच प्रश्न तो आलेला होता. तर लक्षात घ्या, हे एवढंच महत्वाचं आहे. अनेक वेळेस फक्त गांधार मूर्तिकला किंवा मथुरा मूर्तिकला किंवा कधी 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 त्याच्या दोघांमधल्या सिमिलर सिमिलॅरिटी डिफरन्सेस हे सुद्धा विचारले जातात. तर आपण एक महत्वाचा टॉपिक आज बघू, तो म्हणजे मूर्तिकला. आता मूर्तिकला हा विषय असा आहे की मूर्त्या भारतामध्ये या फार आधीपासून, म्हणजे आपल्याला वैदिक काळामध्ये सुद्धा उल्लेख आहे की एका कृष्णाच्या मूर्तीची किंमत ही दहा गायी एवढी होती, हा सुद्धा उल्लेख आहे. आपल्याला मौर्यांच्या काळात सुद्धा मूर्त्या सापडतात, यक्ष यक्षिणीच्या मूर्त्या सापडतात, तर त्याच्यामध्ये दरबारी कला आणि लोककला हा सुद्धा विषय आहे. पण सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात ते म्हणजे गांधार मूर्तिकला आणि मथुरा मूर्तिकलेबाबत. तर आपण आज गांधार मूर्तिकला आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. आता गांधार, गांधार हा पाठ कुठे आहे? गांधार बघा, गांधार म्हणजे आजचं कंदाहार. कंदाहार हा हे ठिकाण अफगाणिस्तानमध्ये आहे आणि हा एक असा पॉइंट होता ज्या ठिकाणी अनेक असा अनेक प्रदेशांना तो सेंटर पॉइंट होता. अनेक प्रदेशांचे मार्ग किंवा ते प्रदेश तिकडून जवळ होते किंवा त्यांचा प्रभाव तिकडे होता. चीन आहे, इराण आहे, ग्रीक आहे, कारण ग्रीकांचं साम्राज्य पश्चिम उत्तर पश्चिमेपर्यंत होतं, भारत आहे, असे अनेक प्रदेश आहे त्याचा प्रभाव गांधारवरती होता. आता याच्यामध्ये एक विषय लक्षात घेण्यासारखे आहे की गांधार कला म्हणजे नक्की काय? आता लक्षात घ्या, एक शब्द म्हटला जातो त्याच्यामध्ये हेलेनिस्टिक कला किंवा हेलेनिस्ट. हेलेनिस्ट हा शब्द कसा एक लक्षात घ्या की जे ग्रीक आहेत, लक्षात घ्या, प्राचीन प्राचीन युरोपमध्ये जे ग्रीक आहेत, ग्रीक हे दक्षिण युरोपमध्ये राहतात आणि ते स्वतःला हेलेनिक म्हणतात. हेलेनिक आणि हेलेन हेलेनिक लोकांची कला ती हेलेन हेलेनिक आणि त्यांची कला जी आहे ती हेलेनिक कला म्हटली जाते. आता हेलेनिक कले हेलेनिक कला काय आहे लक्षात घ्या, दोन तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात घ्या. जी ग्रीक ग्रीक कला आहे, हेलेनिक कलेमध्ये तुम्हाला दिसेल की मांसपेशी दिसणं. एखादी व्यक्ती उभी आहे, तिने जर हात जर मजबूत किंवा हाताची मूठ आवळली तर तिच्या कुठच्या मसा दाबल्या जातील, कुठचा भाग त्याचा वरती येईल, लक्षात येते. तर त्याच्यामध्ये मांसपेशींवरती प्रचंड लक्ष दिलं गेलं. एखाद्याने एखादा हात हाताला टच केलं किंवा दाबलं तर कुठचा भाग खोलगट जाईल, कुठचा भाग वरती येईल. तर सर्वात महत्वाचं त्या काही शरीरशास्त्रावर त्यांनी एवढा अभ्यास अभ्यास केला होता आणि तो मूर्तिकलेमध्ये उतरला. त्याच्यामध्ये मांसपेशींचा चढ उतार हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. दुसरं असेल, अनेक वैशिष्ट्य आहेत त्याच्यामध्ये. दुसरं त्याच्यामध्ये असेल त्या म्हणजे मिऱ्या. आपण आता मी हा शर्ट घातला आहे, शर्टामध्ये सुद्धा फोल्ड्स किंवा मिऱ्या आलेल्या आहेत, लक्षात येत आहे. तर एखाद्याने एखादा एखादा कापड घेतला अंगाभोवती गुंडाळून तर त्या मिऱ्या पडतात. त्या मिऱ्या आपण या आपण या बुद्ध मूर्तीमध्ये सुद्धा बघू शकतात. तर त्याला त्याच्या कापड घेतलेल्या कापडाला मिऱ्या पडलेल्या आहेत. तर हे सुद्धा एक विशिष्ट लक्षण आहे. अजून एक लक्षण तुम्ही बघा, मी जनरल सांगतोय, आपण टॉपिक कडे मूळ वळू, पण काही वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये. अजून एक वैशिष्ट्य बघाल ते म्हणजे त्याची गौतम बुद्धा भोवतीची आभा. आभा म्हणजे आपण लक्षात घ्या की आपण कुठचाही देवता बघा किंवा कुठच्याही आज आपण गणपती बघा किंवा कुठचाही देवता बघा, आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, त्याच्या मागे एक सूर्य असतो ज्याला आभा म्हटली जाते. हा गोल राऊंड ही काही भारतीय कला नाही आहे, ठीक आहे. ही कुठची ही जनरली ही ग्रीक कला आहे. ग्रीकांचे काही अपोलो सारखा देवता आहे. या अपोलो देवता देवतेच्या डोक्याच्या मागे काय होतं, अपोलो या देवत्याच्या मागे एक सूर्य असायचा, तो सूर्य हा. सो हा सुद्धा आपण ग्रीकांकडून, तर या या काही गोष्टी आहेत ज्या आपण ग्रीकांकडून घेतलेल्या आहेत. जेव्हा आता हेलेनिस्ट कला, ठीक आहे, हेलेनिक झाली. आता हेलेनिस्ट कला म्हणजे काय, जिथे जिथे ग्रीक गेले, अलेक्झांडर, ठीक आहे, जिथे जिथे ग्रीक गेले म्हणजे अलेक्झांडर आला, सर्वात आधी त्याने पर्शिया जिंकला, एकोणीस महिने भारतात राहिला, ठीक आहे. जिथे जिथे ग्रीक गेले त्यांची त्यांची कला आणि लोकल कला यांचा जेव्हा संगम झाला तेव्हा त्याला काय म्हटलं गेलं, हेलेनिस्ट कला. म्हणजे जेव्हा ते भारतामध्ये आले किंवा गंधारमध्ये आले, एकोणीस महिने भारतात आले आणि त्यांच्या कलेचा जो प्रभाव भारतावरती पडला, ग्रीक कला आणि भारतीय कला ही मिक्स झाली, त्यालाच हेलेनिस्ट कला म्हणतात, त्यालाच आपण म्हणतो गांधार कला. सो दोन्ही एकच आहे. आपण जर शब्द बघितले तर Hellenist, Greco Roman, Greco Buddhist, Indo Hellenic हे एकच शब्द आहे, ठीक आहे. तीच म्हणजे गांधार कला, तर त्याला आपण गांधार कला सुद्धा म्हणू शकतो. तर हे एक आहे. आता अजून एक शब्द, जर तुम्ही एक शब्द ऐकला असेल तो म्हणजे बुद्ध.
आता आपण अजून एक थोडंसं हे करू की जी हेलेनिस्ट कला आहे किंवा जी ग्रीको जी आपली ग्रीक कला आहे किंवा ग्रीको रोमन कला आहे, कला ग्रीको रोमन आहे पण त्याचं हृदय जे आहे ते भारतीय आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे एक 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 सिंपल मध्ये की जे ज्या मूर्त्या बनवल्या गेल्या, आता लक्षात घ्या, या या गांधारच्या मूर्त्या जरी ग्रीको रोमन मूर्त्या असल्या किंवा गांधार कलेच्या मूर्त्या असल्या किंवा ग्रीको रोमन मूर्त्या असल्या तरी सर्वात जास्त मूर्त्या ह्या कुशाण काळात बनवल्या गेल्या, ग्रीक काळात नाही बनवल्या गेल्या. तर सर्वात जास्त मूर्त्या कुशाण काळात बनवल्या गेल्या आणि कुशाण काळात सर्वात जास्त मूर्त्या कोणाच्या बनवल्या गेल्या तर गौतम बुद्धांच्या. हे एक लक्षात घ्या. आता नाव म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. फॉर एक्झाम्पल एक शब्द वापरला जातो बुतशिकन. ठीक आहे, बुतशिकन म्हणजे मूर्तिभंजक. बुत त्याला आपण म्हणू बुत हा शब्द कसा आला, बुतशिकन म्हणजे मूर्तिभंजक आणि बुत हा शब्द आला बुद्धांवरून. सो पॉसिबली जेव्हा मध्य आशियामध्ये जेव्हा असे काही लोक होते जे मूर्तीपूजेला विरोध होत होता आणि जेव्हा मूर्तिभंजकता आली त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, बहुतेक तिकडे बुद्धांच्या मूर्त्या असाव्यात आणि तिथूनच तो शब्द आला बुद्ध, बुद्ध आणि बुद्ध शिकन म्हणजे मूर्तिभंजक. तर जेव्हा तुम्ही मुस्लिम आक्रमण बघतात तर सर्वात महत्वाचं लक्षात येतं ते म्हणजे बुद्ध शिकन आणि गाझी हे दोन शब्द. बुद्ध शिकन म्हणजे मूर्तिभंजक आणि काफरांना मारणारे म्हणजे गाझी, तर ते बुद्ध. तर आपण थोडंसं गांधार कलेचं काही वैशिष्ट्य असेल तर तुम्हाला थोडक्यात मी गांधार कला सांगितलेली आहे. कुठे उत्पन्न झाली तर ती गांधार गांधार म्हणजे अफगाणिस्तानमध्ये झालेली आहे. ठीक आहे, थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, ठीक आहे. कोणत्या कोणत्या संस्कृतीचा संगम तिथे होता तर तुम्ही मगाशी सांगितलं भारत, चीन, इराण, युनान, रोमन या संस्कृतीचा संगम आहे. अं, जी कला आहे गांधार कला म्हणजेच तिला अनेक नाव आहेत. हेलेनिस्ट, हेलेनिस्ट मी मगाशी सांग, हेलेनिक आणि लोकल कलेशी ती तिचं मिक्सचर झालं म्हणजे हेलेनिस्ट. तिलाच ग्रीको रोमन, तिलाच ग्रीको बुद्धिस्ट, तिलाच इंडो हेलेनिक. आता सर्वात महत्त्वाचं जेव्हा हा प्रश्न येतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं, नेहमी एक आता कोटेशन टाकायचं की ही जी गांधार मूर्तिकला आहे शिल्पकार ग्रीक आहेत, कारण जे जे शिल्पकार ग्रीक आहेत पण कला विषय काय भारतीय. शिल्पकार ग्रीक आहे म्हणजे काय, त्यांनी तुम्ही बघा ही मूर्ती बघा, ह्या मूर्तीमध्ये गौतम बुद्धांचे केस बघा कुरळे दिलेत. गौतम बुद्धांचे केस कुरळे नव्हते, कोणाचे होते? ग्रीकांचे. गौतम बुद्धांचं पूर्ण तुम्ही स्टॅच्यू बघितला धष्टपुष्ट आहे, गौतम बुद्ध धष्टपुष्ट नव्हते. तर जनरली काय आहे म्हणजे त्यांनी अजून त्यांचं काही उपलब्ध नाही किंवा हे नाही, पण लक्षात घ्या धष्टपुष्ट कोण होते? ग्रीक होते. ठीक आहे, तुम्ही आती आभा बघा, ते तुम्ही त्याचं पूर्ण ते मिर्या बघा. जो अनेक जण म्हणतात की हा जो फेस आहे तो सुद्धा जो आहे तो अलेक्झांडरचा फेस आहे असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते तर लक्षात घ्या ते आहे. तर म्हणून या कलेबद्दल म्हटलं जातं की शिल्पकार ग्रीक आहेत पण कला विषय काय भारतीय, आध्यात्मिक, गौतम बुद्ध. सो दिसताना ग्रीक आहे पण विषय गौतम बुद्ध आहे, सो भारतीय विषय आहे. किंवा निर्माण करणारे हात ग्रीक आहे पण आत्मा भारतीय, हात युनानी पण हृदय भारतीय. एखादं तिघांपैकी एखादं कोटेशन त्याच्यामध्ये टाकावं. ठीक आहे. तर कशा कोणाच्या मूर्त्या या, या याच्यामध्ये सर्वात जास्त मूर्त्या कोणाच्या बनवल्या तर गौतम बुद्धांच्या, गौतम बुद्धांच्या बनवल्या आणि त्याच्यामध्ये बोधिसत्व. आता हे आहे की बोधिसत्व म्हणजे कोण, थोडक्यात बोधी थोडक्यात सांगायचं झालं तर बोधिसत्व म्हणजे असा व्यक्ती, एक एक त्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे बौद्धिझम मध्ये, प्रत्येक व्यक्ती बौद्ध बनू शकतो. बौद्ध गौतम बुद्धांच्या जन्माच्या आधी त्यांच्या पाचशे ज्या अनेक कथा आहेत, ज्या जातक कथांमध्ये पाचशेच्या वर कथा आहेत, त्याच्यामध्ये ते जातक कथांमध्ये त्याच्या गौतम बुद्ध बनण्याच्या आधीच्या कथा दिल्या आहेत. त्याच्यामध्ये कधी ते नावाडी होते किंवा कधी कसे कुठे प्राणी होते, वेगवेगळे त्यांनी त्यांचे जन्म झालेले आहेत, त्याच्या कथा आहेत, ठीक आहे. आणि ते सर्वात शेवटी गौतम बुद्ध झाले. सो बुद्धिझम मध्ये आहे की कोणीही व्यक्ती बुद्ध एक विशिष्ट मार्ग अनुसरला तर कोणीही व्यक्ती बुद्ध बनू शकतो, हे आहे बुद्ध. आणि बोधिसत्व म्हणजे कोण? बोधिसत्व हा बुद्ध होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे लक्षात घ्या, बोधिसत्व हा करुणामय बुद्ध आहे जो बुद्ध होण्याच्या मार्गावर आहे, पण तो बुद्ध होत नाहीये कारण त्याचा एम आहे सगळे लोक सगळे जण बुद्ध झाल्यावरती मी बुद्ध होणार. सो तो त्या मार्गावर आहे, तो बुद्ध होतोय, पण त्यांनी तो करुणामय बुद्ध आहे, तो म्हणतो या सगळ्यांना होऊ दे ना, मग मी बुद्ध होणार. सो तो तो होण्याच्या मार्गावर आहे, तो झाला नाहीये. तो मॅक्सिमम मूर्ती तुम्हाला जे दिसतात त्या बुद्ध आणि बोधिसत्वाच्या दिसतात. मग त्याच्यामध्ये ध्यान मुद्रा आहे त्याच्यामध्ये, किंवा अभय मुद्रा आहे. अभय म्हणजे हा असा हात करणं, ती अभय मुद्रा, त्याच्या वरद मुद्रा आहे, धर्मचक्र मुद्रा आहे, तर या सगळ्या अशा मुद्रा आहेत. सो त्या गांधार कलेमध्ये आहेत. कुठे सापडतात तर लक्षात घ्या, नॉर्थ नॉर्थ वेस्ट भागामध्ये, पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, तक्षशिला, तर त्या भागामध्ये या मॅक्सिमम मूर्ती तुम्हाला माहिती असेल, जे अफगाणिस्तान अफगाणिस्तानने तालिबान तालिबानने जो अफगाणिस्तानवरती कब्जा केला तर सर्वात जास्त ज्या मूर्ती त्यांनी तोडल्या त्या ऐंशी ऐंशी फुटाच्या मूर्त्या होत्या, ते बुद्धी गौतम बुद्धांच्या बामियान इथली मूर्त्या तोडल्या होत्या, त्या मूर्त्या. ठीक आहे, तर आता आपण पुढे बघू आपण, ते म्हणजे आपण पुढचं त्याच्यामध्ये हे बघू. ठीक आहे, पुढची स्लाइड बघू. ही स्लाइड झालेली आहे. कोणाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये ते प्रश्न जरूर टाका, मी जरूर त्याचं उत्तर देईन, व्हिडिओ बनवीन, मी माझा नंबरही खाली देईन. काही असल्यास तुम्ही मेसेजही करा, मी त्याच्या बाबतीत चर्चा करीन. थोडक्यात हा सांगतो आहे. पुढचा बघू आपण. ठीक आहे. सो गांधार शैलीची विशेषता काय? आता तुम्हाला गांधार शैलीची विशेषता सांगता येईल. ठीक आहे, एकतर त्याच्यावरती शैली विदेशी आत्मा भारतीय, मग अशीच म्हणजे शैली विदेशी, विदेशी लोकांनी तयार केलेली आहे, पण आत्मा कसा आहे? भारतीय आहे. ठीक आहे, सर्वात जास्त कोणाच्या काळात बनली? कुषाण काळामध्ये सर्वात जास्त या मूर्त्या तयार झाल्या, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रभाव कोणाचा आहे? ग्रीक, ऑब्वियस ग्रीको रोमन कला असल्यामुळे सर्वात जास्त ग्रीकांचा प्रभाव आहे. मूर्ती आहे भाग गौतम बुद्धांची भारतीय, पण प्रभाव कोणाचा आहे? ग्रीकांचा प्रभाव आहे. तो काय प्रभाव आहे बघा ना, खाली दिलेला आहे. अपोलो, मग अशीच म्हटलं अपोलो हर्क्युलस. अपोलो काय आहे? अपोलो हा देवता आहे, त्याच्या मागे जनरली सूर्यासारखा देवता येतो, त्याच्या डोक्याच्या मागे एक आभा आहे. तुम्हाला एक आभा दिसते डोक्याच्या मागे. आता एक छोटासा डिफरन्स आहे, अजून लक्षात घ्या, कधीतरी तो हे मिस आउट होतो. आता हा मथुरा कला आणि गांधार कला याच्यामध्ये नुसतं डिफरन्सेस नाही तर काही साम्यही आहेत. जसं की ही जी पाठीमागची आभा आहे, जो सूर्य ही आभा आहे ही तुम्हाला गांधारमध्ये पण दिसते आणि तुम्हाला मथुरेमध्ये पण दिसते. पण तुम्ही बघा गांधारमध्ये ही जी आभा आहे ही प्लेन आहे, याच्यामध्ये काहीच कोरीव काम केलं नाहीये. ठीक आहे, तर तेच तुम्ही मथुरेमध्ये बघाल तर मथुरेमध्ये जनरली म्हटलं जातं की मथुरेमध्ये जे आहे त्याच्यामध्ये कोरीव काम केलं गेलेलं आहे. जनरली आभा तुम्ही बघा इकडे कोरीव काम केलं गेलंय. ठीक आहे, ती दोन तुम्हाला दोन्हीकडे आहे पण दोघांमध्ये स्पेसिफिक वैशिष्ट्य आहे मथुरा कलेचं आणि याचं, ते बघू. आता युनानी पहा, वस्त्र बघा, मुख बघा, आकृती बघा. सो वस्त्र मगाशीच म्हटलं मिऱ्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये. मुख बघा, अनेक वेळेस ते म्हणतात की जे जसं की चेहरा बघा, अनेक वेळेस असं म्हटलं जातं की जे गांधार कलेमध्ये ज्या मूर्त्या बनवल्या गेल्या या ज्या मूर्त्या आहेत या असं वाटतं की एकाच साच्यातून एकाच साच्यातून तयार झाल्या, यांत्रिक मूर्त्या एकसारख्याच दिसणाऱ्या. तुम्ही बघाल इकडे बघा, ही एक युनानी मूर्ती आहे आणि ही एक ही गौतम बुद्धांची मूर्ती आहे. दिसताना बघा दोन्ही सारख्या वाटतात, यांत्रिक यांत्रिक एकाच प्रकारे. म्हणून याला याला म्हणजे मथुरा कला आणि गांधार कला याच्यामध्ये एक वैशिष्ट्य काय आहे की गांधार कला ह्या आपल्याला यांत्रिक वाटतात तर मथुरा कला ह्या आध्यात्मिक वाटतात. एक आध्यात्मिक भाव आहे मथुरा कलेवरती. ज्या मथुरा कले येईल तेव्हा बघू. पण आपण या शैलीमध्ये गांधार शैलीमध्ये वैशिष्ट्य बघा, कुरळे केस, गौतम बुद्धांचे केस मगाशीच म्हटलं, केस कुरळे गौतम बुद्धांचे नाही, ते ग्रीकांचे केस कुरळे म्हणून त्यांचे केस कुरळे. ठीक आहे, दाढी, मिशा, मिऱ्या, ठीक आहे, फोड पडतायत आपल्याला, बलिष्ठ मांसपेशा, मगाशीच मी उल्लेख केला की मांसपेशा दिसतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, प्रभामंड जे डोक्याच्या पाठी आहे त्याला प्रभामंड म्हणतात. चप्पल, चप्पल म्हणजे तुम्ही बघाल जे कुशाणांनी काही कॉइन्स तयार केलेत तर कॉइन्स वरती जनरली त्यांनी राजाची आकृती आणि त्याच्या पाठीमागे गौतम बुद्धांची आकृती कोरलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी बोधो, बी ओ डी ओ असं बोधो ग्रीक भाषेमध्ये सुद्धा लिहिलंय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की मी नंतर जेव्हा कॉइन्स येतील तेव्हा तो हा विषय घेईनच, पण त्याच्यामध्ये गौतम बुद्ध हे शूज घालताना घातलेले दाखवलेत. गौतम बुद्धाच्या कॉइन मध्ये ते शूज घालताना दाखवले का, कारण कुशाण शूज घालत होते आणि ते विशिष्ट ओव्हरकोट घालत होते, तर ते सुद्धा रिफ्लेक्शन दिसतं. सो हे विशिष्ट चप्पल वगैरे जे आहे यांचं वास्तविकतेवर लक्ष कमी आहे. ती मूर्ती जी वास्तविक वाटत नाही, ती यांत्रिक वाटते, मगाशीच म्हटलं, पण बाह्य सौंदर्यावरती तो दष्टपुष्ट असतं, त्याने प्रचंड अलंकार घातले असणं, याच्यावरती यांचं लक्ष फार आहे. आता याच्यामध्ये एक आहे की मॅक्सिमम मूर्त्या गांधार कलेच्या मॅक्सिमम मॅक्सिमम मूर्त्या, मी सगळ्याच म्हणत नाही, मॅक्सिमम मूर्त्या ज्या आहेत त्या उभ्या अवस्थेत आहेत, तर मथुरेच्या मॅक्सिमम मूर्त्या या बसलेल्या अवस्थेत आहेत. हा सुद्धा फरक आहे. ठीक आहे, मानवी शरीराचं अंकन हा मुद्दा मगाशीच घेतला, कारण मांस मांसपेशी दिसतात आपल्याला, तर तेच आहे एक वैशिष्ट्य. वस्त्र जाड मिऱ्या हा पण झाला आपला. आभूषणांचा प्रचंड वापर, तुम्ही मूर्त्या बघा यांच्या, ज्या काही मूर्त्या गांधार शैलीमध्ये झालेल्या आहेत त्याचा प्रचंड प्रमाणात आभूषणांचा वापर त्याच्यामध्ये झालेला आहे.
मथुरेमध्ये पण झालेला आहे, पण मथुरेमध्ये एवढा झालेला नाही आहे. ठीक आहे, तर ते एक त्याच्यामध्ये आहे. आणि ह्या एवढ्या आभूषणांचा वापर, एवढे धष्टपुष्ट हे वाटतात की कधी कधी वाटतं हे भिक्षुकाच्या मूर्त्या आहे की युनानी ग्रीक राजाच्या मूर्त्या आहेत. तर हा फरक तुम्हाला गांधारमध्ये आढळतो. ठीक आहे, तर ते कशा बनवल्या गेल्या तुम्ही बघा, कशा, हे खूप सिंपल आहे की हे कशा बनवल्या गेल्या, तुम्ही लक्षात घ्या, दगडाचा रंगच बघा, काळा किंवा भुरा किंवा राखाडी, सांगता येते राखाडी. सो सुरुवातीला माती चुना प्लास्टर पासून बनवला गेला आणि रंगावरून सांगतो जनरली राखाडी दगडापासून बनवल्या गेलेल्या मूर्त्या आहेत. तर हा जनरल थोडक्यात सांगायचं जरा तर गांधार मूर्तिकलेमधला गांधार मूर्तिकला आहे. तर आपण फरक बघू, दुसरा बघू मथुरा मूर्तिकला. आता मथुरा मथुरा मूर्तिकला जी आहे एक लक्षात घ्या. आता एक तर दगड, तुम्ही दगडाच्या रंगावरून समजता बघा ना, पहिला मुद्दा. ठीक आहे, तुम्हाला मूर्तीवरून दिसतं हा कटरा बौद्ध आहे. मथुरा कलेमध्ये लक्षात घ्या, गौतम बुद्धांची सर्वात पहिली मूर्ती मथुरा कलेत बनवली गेली. सर्वात जास्त मूर्त्या तुम्हाला ग्रीको बौद्धांच्या सर्वात जास्त मूर्त्या जरी गांधार कलेत आढळत असल्या तरी गौतम बुद्धांची सर्वात पहिली मूर्ती ही मथुरा कलेमध्ये बनवली गेली आणि मथुरा कलेमध्ये ही मूर्ती तिला कटरा बौद्ध म्हणतात. हे आहे कटरा बौद्ध. पद्मासन अवस्थेत आहे. पद्मासन लक्षात येते, एका पायावर दुसरा पाय. हीच हे अशाच प्रकारची तुम्हाला एक मुद्रा आढळते हडप्पा काळामध्ये. हडप्पा काळामध्ये तिला पशुपतीची मुद्रा म्हणतात. आणि पशुपती सुद्धा असं बसणं तुम्ही बसून बघा जरा, आता ते पाय पायाच्या एडीत वरती करून बसून बघा, अशक्य आहे आता तर, म्हणजे अनेक जण ते बसतही नाही. ती ती मूर्ती आहे. लक्षात घ्या. काय वैशिष्ट्य दिसतं बघितलं ना, ते काही उत्तर आपल्याला लगेच जमतात बघा. त्याचं वैशिष्ट्य बघा, त्याचं शरीर बघा कसं स्थूल शरीर आहे, लक्षात येते, स्थूल शरीर आहे त्याचं, किंवा त्याच्यामध्ये असं धष्टपुष्ट ग्रीकांचं शरीर दिसतं तसं शरीर नसून त्याचं हे आहे. आणि दगड बघा, दगड जो वापरलाय तो लाल दगड आहे आणि लाल चित्तीदार दगड आहे. सो हे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये. सो तसं आहे. सो मूळ मूळ बघितलं तर मथुरा कलेचं मथुरा कलेचं वैशिष्ट्य बघा, तुम्ही बघा व्यक्ती बसलेला आहे. मॅक्सिमम मूर्त्या मथुरे कलेमध्ये मॅक्सिमम म्हणजे सगळ्याच नाही, काही उभ्याही आहेत, पण त्या बसलेल्या आहेत आणि एक प्लॅटफॉर्म आहे. सो हा प्लॅटफॉर्म हे एक वैशिष्ट्य आहे. मूर्त्या बसलेल्या आहेत हे एक वैशिष्ट्य आहे. शरीर स्थूल आहे हे एक वैशिष्ट्य त्याच्यामध्ये आहे. डाव्या खांद्यावरती तुम्हाला एक कापड गुंडाळल्यासारख्या मिऱ्या दिसतात, हे वैशिष्ट्य तुम्हाला गांधार कलेमध्ये सुद्धा सापडेल आणि मथुरेमध्ये सुद्धा सापडेल. शरीर बघा थुलथुलीत, ठीक आहे, म्हणजे जसं गांधारमध्ये धष्टपुष्ट शरीर सापडतं तसं नाहीये, तर ते थुलथुलीत एक शरीर आहे. हात, उजवा हात नेहमी तुम्हाला कसा दिसतो, अभय मुद्रेमध्ये दिसतो. तर हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. जसं गांधार कलेमध्ये केस, डोक्यावरचे केस कुरळे दिसतात, ते इकडे बघा डोक्यावरती केस कुरळे नाहीयेत. डोक्यावरती तुम्हाला दोन हे दिसतील, एक उर्णा दिसेल, उर्णा म्हणजे ज्याला गंधक म्हणतात ते दिसेल, आणि तुम्हाला जटा दिसतील. सो हे एक लक्षात घ्या, उर्णा उर्णा आणि जटा या दोन वैशिष्ट्य दिसतील. तर गांधार कलेमध्ये तुम्ही, हे मथुरा कलेची वैशिष्ट्य आहे, तर गांधार कलेमध्ये आपल्याला काय दिसतं तर केस कुरळे दिसतात. तर ही काही स्पेसिफिक वैशिष्ट्य आहेत. तर एक समराईज करायचं म्हणजे मथुरा हे सध्या युपी मध्ये आहे. कुश कुषाण काळातच या मूर्ती निर्माण सुरू झालेलं होतं. मथुरा ही कला दोन कलेचं मिश्रण आहे, भरतकू कला आणि सांची कला हे मिश्रण आहे. सर्वात पहिली मूर्ती जी गौतम बुद्धांची सर्वात पहिली मूर्ती बनली ती कशामध्ये बनली तर मथुरा कलेत बनली आहे. जास्त मूर्त्या जरी गांधार कलेत असल्या तर पहिली मूर्ती ही मथुरा कलेत बनली आणि ती मूर्ती कुठची होती? कटरा बौद्ध. ही तुमच्या समोर दिलेली आहे कटरा बौद्धाची मूर्ती. मथुरा कलेमध्ये तिन्ही प्रकारच्या मूर्त्या बनल्या, हिंदूंच्या सुद्धा, जैनांच्या सुद्धा आणि बौद्धिझमच्या सुद्धा. हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. आता काही अजून काही राहिलं असेल तर बघून घेऊ. विशेषतः दगड, मगाशीच म्हटलं दगड कसा आहे, लाल दगड आणि लाल सफेद चित्तीदार, हे सुद्धा झालेलं आहे. बुद्ध मूर्त्या कशा आहेत तर बसलेल्या आहेत, सिंहासनस्थ म्हणतात त्याला, सिंहासनस्थ बसलेले आहेत आणि पद्मासन घातलेलं आहे. त्यांनी पद्मासन घातलेलं, विशिष्ट पायावरती पाय ठेवून पद्मासन घातलेलं आहे आणि ते बसलेली असल्यास ठीक आहे, उभी असल्यास किंवा बसलेली असल्यास सुद्धा तुम्हाला सिंहांची चित्र त्याच्या खाली दिसतात. तर हे सुद्धा एक त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि सर्वात महत्वाचं मगाशी म्हटल्याप्रमाणे मुखभाव बघा, तोंडावरचे प्रत्येक मूर्तीचे भाव वेगळे आहेत. प्रत्येक मूर्ती जी आहे ती कशी आहे, आध्यात्मिक भाव आहे. ठीक आहे, सो मूर्त्यांवरचे भाव कसे आहे, आध्यात्मिक भाव किंवा दैवी भाव, जे तुम्हाला गांधार कलेमध्ये आढळत नाही, तो तसे आध्यात्मिक किंवा दैवी भाव आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे वरचं धड जे आहे ते नग्न आहे, उजवा उजवा हात उजवा हात वस्त्रविहीन आणि तो आशीर्वाद देण्याच्या मुद्रेत आहे किंवा अभय मुद्रा म्हणतात, तर डावा हातावरती मिरी आहे, तर हे सुद्धा आहे. मूर्त्या कशा आहेत, आदर्श मूर्त्या आहेत, भावना आहे त्यांच्या, प्रत्येक मूर्त्याचा चेहरा वेगळा आहे, त्या चेहऱ्यावरती भावना आहे, अर्धा डोळे मिटलेले आहेत, अर्धे थोडेसे उघडे आहेत, सो आध्यात्मिक अवस्था त्याच्यामध्ये आहे. मिशा नाही, कुरळे केस नाही, की ठीक आहे, मांसपेशी गोलाकार, मांसपेशी गोलाकार आहे, मगाशी म्हटलं ना, थुलथुलीत शरीर आणि कपाळावरती उरणा आहे, एक टीका लावल्यासारखं आहे आणि कपाळावरती डोक्यावरती काय आहे, एक प्रकारे जटा आहे. सो ही काही वैशिष्ट्ये जी आहेत ती मथुरा शैलीची आहे. मी अजय सोनवणे. आज आपण जो टॉपिक घेतला तो मूर्तिकलेबद्दल घेतला, तो म्हणजे गांधार कला आणि मूर्तिकला. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकतात किंवा नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करू शकतात. लक्षात घ्या, आपण पंधरा डिसेंबर पासून हिस्ट्री या ऑप्शनल विषयावरती स्पेसिफिक लेक्चर सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये ancient India, medieval India, modern India आणि वर्ल्ड हिस्ट्री याच्यावरती सेशन सुरू करणार आहोत. मी अजय सोनवणे आपले आपले धन्यवाद करतो. Thank you.